नमस्कार मंडळी, आज पाहणार आहोत पोटभरीचा ज्वारीच्या पिठाचा नाश्ता. अर्धा कप ज्वारीचे पीठ घेतले, अर्धा कप रवा घेतला आहे, अर्धा कप दही घ्यायचं, अर्धा कप पाणी घ्यायचं आहे. सर्व मिक्स करायचं. रवा मोठा असला तर पाणी जास्त लागते आणि रवा बारीक असला तर पाणी कमी लागते, त्यामुळं आपल्या गरजेनुसार भिजवायचं आहे हे. तर मला इथं लागलेलं नाही आहे, बारीक आहे रवा, त्यामुळे तुम्हाला जास्तही लागू शकतं पाणी. हे भिजत घालायचं आहे एक अर्धा तास, जास्त भिजलं तरी छान होतो नाश्ता. हे आता अर्धा तासासाठी भिजत ठेवायचं. खोबऱ्याच्या चटणीसाठी साहित्य: अर्धी वाटी ओलं खोबरं घेतले, आलं 1 इंचभर घेतले, 5-6 लसूण पाकळ्या, फुटाण्याची डाळ 2 चमचे, कोथिंबीर मुठभर, 5-6 हिरव्या मिरच्या. हे सर्व मिक्सरला लावून घ्यायचं आहे. हे सर्व मी आता मिक्सरला लावून घेते. हे सर्व मिक्सरला लावून घ्यायचे. मीठ चवीनुसार घालायचं आहे आणि मग मिक्सरला लावून घ्यायचं आहे. पीठ आता भिजलेलं आहे, एक अर्धा तास होऊन गेला आहे. तर आता मी मीठ चवीनुसार घातले त्याच्यामध्ये. हे परत एकसारखं करून घ्यायचं आहे. हे आता अर्धी वाटीला जरा कमी पाणी घेते घालायला, म्हणजे मीठ सर्व ठिकाणी लागते आणि थोडंसं पातळ व्हायला पाहिजे. थोडं आणि पाणी घातले. अशी कन्सिस्टन्सी हवी. अजून थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे ह्याला, कारण आपण यात आणखी भाज्या घालायच्या आहेत, त्यामुळे आणखी बॅटर घट्ट होणार, म्हणून मी पाणी थोडं घातलेलं आहे. तर आता त्यात स्वीटकॉर्न अर्धी वाटी, म्हणजे छोटी वाटी घातली मी काचेची. आपण आपल्या आवडीनुसार भाज्या घालू शकतो. कांदा घातला आहे एक वाटी छोटी, ढबू मिरचीचे बारीक तुकडे करून घातले, हे हिरवे वाटाणे घातलेत, कोथिंबीर घालायची. हे सर्व मिक्स करून घ्यायचं असं. असं मिक्स झाल्यानंतर यात सोडा चिमटभर घालायचा आहे. 1-2 चिमट घातलेला आहे मी. ह्याच्यानंतर 1 चमचाभर पाणी त्याच्यावर घालायचं. हा नाश्ता वाटीमध्ये सुद्धा करू शकतोय किंवा इडली पात्रात सुद्धा करू शकतोय. तर माझ्याकडं असं जे आहे भांडं त्यात मी करणार आहे, म्हणजे एकदम होत. ह्याच्यामध्ये मी तेल लावून घेणार आहे, म्हणजे नंतर ते निघतं व्यवस्थित नाश्ता आपला.
हे सर्व बाजूला असं व्यवस्थित तेल पसरून घ्यायचं आहे. आता बॅटर हे घालायचं आहे, थोडं थोडं घालायचं म्हणजे फुगून पुन्हा ते वर येणार, या दृष्टीनं आपण थोडं थोडंच घालायचं आहे. ज्यात कमी असेल त्यात आपण थोडं घातलं तरी चालू शकते. अशा पद्धतीने सर्व भरलेलं आहे. आता मी ओव्हनमध्ये हा नाश्ता बनवणार आहे, त्यामुळे हे ओव्हनमध्ये ठेवते. एक 10 मिनटं तरी लागतील, 4-5 मिनटात पण होते, 10 मिनटं. एका भांड्यात मी तेल घेतले, एक छोट्या चमच्याने 2 चमचे तेल. आता हे काढायचं आहे आणि पलटी करायचं. हे नाईफनं असं काढून घ्यायचं आहे. आता हे पलटून घेतले. आता परत ते आपण ओव्हनमध्ये ठेवायचं आहे. तर मी आता हे ओव्हनमध्ये ठेवते एक 5-10 मिनिटासाठी. आपला हा 15-20 मिनिटात नाश्ता खूप छान झालेला आहे. तर मी आता हा प्लेटमध्ये काढणार आहे. असा पौष्टिक नाश्ता झालेला आहे. तुम्हाला, मुलांना, मोठ्यांसाठी सुद्धा खूप छान नाश्ता आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि मुलांना खाऊ घाला. खूप सुंदर आणि कमी तेलातला पौष्टिक नाश्ता आपला तयार आहे. नक्की जरूर करून पहा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. हा नाश्ता तुम्हाला तोडून पण दाखवते. तर अशा पद्धतीने शिजलेला आहे. आतल्या भाज्यासुद्धा छान शिजलेल्या आहेत. हिरवे वाटाणे, कोथिंबीर, स्वीटकॉर्न, डबू मिरची हे सुद्धा छान शिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा केलं नसेल तर. आणि मेन म्हणजे पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.